भारत पाकिस्तान वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर मुंबईच्या समुद्र किनारी भागात आहे त्या अलर्ट देण्यात आलेला आहे. या ठिकाणी समुद्रात लगतचे जे मच्छीमार आहेत, लोक आहेत, त्यांना अलर्ट इशारा देण्यात आलेला आहे. कारण 26/11च्या वेळेस आपण पाहिलं तर दहशतवादी आहेत ते समुद्रकिनारीच घुसलेले होते, त्यामुळे या ठिकाणी अलर्ट देण्यात आलेला आहे. मच्छीमारांना विशेष सूचना देण्यात आलेल्या आहेत. जास्त खोलवर आहेत त्या तुमच्या बोटी आहेत त्या घेऊन जाऊ नका, पाकिस्तानच्या दिशेने त्या ठिकाणी घेऊन जाऊ नका, अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. याशिवाय जर समुद्रात काही संशयास्पद हालचाली दिसल्या, संशयास्पद बोटी दिसल्या तर त्याबाबतची माहिती ही तात्काळ प्रशासनाला देण्यात यावी अशा पद्धतीच्या सूचना आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन आहे ते करण्यात आलेलं आहे. मुंबईच्या सगळ्या समुद्र किनारपट्टीवर पोलीस बंदोबस्त आहे, सुरक्षा आहे ती वाढवण्यात आलेली आहे आणि विशेष करून मच्छीमारांना अलर्ट राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुप कुलकर्णीसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.